हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री तुकाराम मुक्ताबाई सखाराम महाराज की, श्री संत रुपलाल महाराज स्वामी महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. उपस्थित प्रभुप्रिय सज्जन आणि माता भगिनी, आज तुम्हा लोकांच्या चरणसेवेचा जो उपयोग आहे, ही प्रवचनरूपी सेवा काय निमित्तानं होते सर्वांना कल्पना आहे. सालाबाद नियमाप्रमाणे स्वानंद सुखनिवासी श्री संत रुपलाल महाराज यांचा पादुका रूपाने पालखी रथासह भगवंताच्या महावारीला जात असताना आज आपलं दुपारीतलं अंत्रजित मुक्काम अनेक संतांच्या पदस्पर्शाने, नामचिंतनाने आणि वास्तव्याने, स्वामींच्या वास्तव्याने आणि बापू महाराज यांच्या वास्तव्याने पवित्र आणि पुनीत झालेले अंतर्गाम आणि अशा ग्रामामध्ये राहणारे सद्ग्रस्त श्री हरिभक्ती परायण महाराजांचे निष्ठावंत भक्त आणि आमचे सोयरे असणारे श्री हरिभक्तीपरायण आदरणीय बजरंगराव बापू यांच्याकडे, आडपांडे यांच्याकडे प्रतिवर्षीप्रमाणे आपल्या दिंडीचं आगमन असतो गेल्या 29 वर्षापासून आणि या वर्षीचे 30वं वर्ष आहे. वाटतंय का आपल्याला 30वं वर्ष असेल म्हणून? कारण सुखाचे दिवस लवकरात लवकर निघून जात असतात आणि दुःखाचे दिवस लवकर निघून जात नाहीत. भरभर निघून जातात सुखाचे दिवस. दुःखाचे एखादा माणूस जर दवाखान्यामध्ये असला तो विचारते का किती वाजले? आपण म्हणतो 10 वाजले. पुन्हा विचारतो का किती वाजले? आपण तो 1 वाजला. ते सकाळपासून का एकच वाजला आता. हे दुःखाचे दिवस जात नाही. सुखाचे दिवस भरभर भरभर निघून जात असतात. त्याकरता गेल्या 30 वर्ष झाले महाराजांची सेवा या परिवाराकडून घडते. हा परिवार भाग्यवान परिवार आहे, कारण माझ्या दृष्टिकोनातून तीन लोक भाग्यवान आहेत आणि तुमच्या दृष्टिकोनातून तीन लोक भाग्यवान आहेत. तुमच्या दृष्टिकोनातल्या आधी तुम्ही कोणाला भाग्यवान समजता? ज्याला पुत्र प्राप्ती असेल, ज्याला धन प्राप्ती असेल, ज्याला पत्नी प्राप्ती असेल, तो भाग्यवान बनतो. पण तो कोणता भाग्य तरी नव्हे, धन पुत्र दारा. धन भाग्य नाही, पुत्र भाग्य नाही, पत्नी भाग्य नाही, पण पर्यायानं भाग्य ठरू शकते. कारण शास्त्रामध्ये पर्याय आहेत बरं. समजा एखादा म्हणून आपल्याला कुंकू लावण्याकरता आला, आपल्या डोक्यात टोपी नाही बापू, पर्याय काय करतो आपण? हात ठेवतो. हात, हात म्हणजे टोपी झाली का? हा पर्याय उपाय झाला. दोन खोल्या आहेत, लाईट निघून गेली, दिवा एकच आहे. पर्याय उपाय उंबरठ्यामध्ये ठेवणं. नवरदेव नवरी मंडपामध्ये आलेले आहे आणि भावकीतला एखादा माणूस गेला, मागच्या बारी हरिभोगले तसंच झालं, दिवा लावून ठेवायचा, लग्न लावून घ्यायचं, त्या मुलाला सार करायचं, नंतर त्याला नेऊन टाकायचा. हा पर्यायी उपाय शास्त्रामध्ये आहे. तसं धन भाग्य नाही, पण परमार्थामध्ये येत असेल ते भाग्य, हा धन, तर मग ते भाग्य ठरेल. पत्नी मुलगा भाग्य नाही, पण दिंडीमध्ये येत असेल, हरिपाठ घेत असेल, काकडा घेत असेल, टाळकरी असेल, वारकरी असेल, माळकरी असेल, भाग्य आहे ते. पत्नी भाग्य नाही, पण तुमच्या धर्म कार्यामध्ये सहभागी जर असेल तर ते भाग्य आहे. हा पर्यायी भाग्य सांगितलं माझ्या दृष्टी, तुमच्या दृष्टिकोनात. आता माझ्या दृष्टिकोनातून तीन लोक भाग्यवान आहे. पहिला भाग्यवान आहे भाग्यवंत म्हणून तया शरण गेले पंढरी काया. जे पंढरीनाथाला शरण जातात, हा पहिला भाग्यवान आहे. दुसरा भाग्यवान आहे ज्याच्या घरी कथा कीर्तन नामस्मरण अतिथी सेवा साधूची सेवा असेल ना, तो दुसरा भाग्यवान आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाये रघुनंदन. भाग्यवंता घरी भाग्यवान आहात तुम्ही, तुमचा परिवार भाग्यवान आहे, ते महाराजांची सेवा घडतंय. तसं एकदा भाग्यवान काल सखाराम बाबा येऊन गेले आणि आज रुपलाल बाबा आलेले आहेत. आणि त्यांना माहित आहे रुपलाल बाबा निघून गेले की पेरणं करायला काही हरकत नाही. हा यांचा भाव आहे, यांची निष्ठा आहे. आणि भाव आणि निष्ठा जर असेल तर ते सफल होते. आज एक जण पेरून आला तिकडून, म्हटलं का पेरणं म्हणजे तुमची दिंडी आली ना, माझा विश्वास आहे म्हणजे पाणी येतेच.
आता कमाल केली तुझ्या गड्या. म्हणजे मला असा भाव सांगायचा तुम्हाला लोकांना, दुसरा भाग्यवान आहे ज्याच्या घरी कथा कीर्तन नामस्मरण साधू सेवा वारकऱ्यांची सेवा असेल तो दुसरा भाग्यवान आहे. आणि तिसरा भाग्यवान आहे भाग्यवंता छंदमणी गोड काणी ऐकती, त्याला भगवंताचे गुणानुवाद श्रवण करण्याकरता भेटतात, ते लोक भाग्यवान असतात. चला, आणि अशा पद्धतीने महावारीला जात असताना आपल्याला माहिती आहे पंढरपूरच्या 12 वाऱ्या आहेत. 12ही वाऱ्याला आमचे श्री संत gajananmaharaj Takale आश्रमचे सेवाधारी असतात. 12ही एकादशीला त्या 12 मधल्या 4 आषाढी, कार्तिक, माघ आणि चैत्र, त्या 4 पुन्हा पुन्हा अधिक 2 महत्वाच्या आषाढी आणि कार्तिक, त्यातली अधिक महत्वाची म्हणजे आषाढी. आषाढी निकट, आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी भक्तजन येते. आणि अशा महावारीला बाबांच्या सोबत तुम्ही आपण लोक वारीला निघालेले आहोत. आणि वारीला निघत असताना वारीतलं मुख्य साधन आहे भजन. तुका म्हणे येते भजन प्रमाण. वारकरी किती ज्ञानी आहे, कीर्तनकार किती ज्ञानी आहे, याच्यापेक्षा भजन आणि वारी किती चालतो हे महत्वाचं आहे. खाणं पिणं हे गौण आहे, पण भजन हे अतिशय महत्वाचं आहे. भजन सकाळचा आपला काकडा, त्यानंतर नित्याचं भजन, पहिली मालिका, दुसरी मालिका, तिसरी मालिका आणि चौथ्या भोपाळीचे अभंग. भोपाळीचे अभंग पहिली मालिका आपण रूप पाहता लोचनीपासून या गीतापर्यंत, सुंदर ते ध्यानपासून तर नको ब्रह्मज्ञान पर्यंत ते होते. गुंजणीचे काही लगेच बहु उतावेळ, हा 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 पवित्र ते पुढ पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे. लगेच आपल्या भोपाळ्या चालू. दुपारून आता वासुदेव आंधळे पांगडे खेडिये मस्त गवळणी नाच हरिपाठ असा हा वारकऱ्यांचा फार मोठा थाट असतो. वारकऱ्यांचा हा थाट आहे बरं. पुढे अभंग आम्ही म्हणणार आहोत, आले उंच पताका झडकती, हा आले वैष्णव वीर, म्हणजे आपण उंच पताका झडकती असे अभंग पुढे पंढरपूर प्रकरणात आपण म्हणत असतो. तसंच पंढरपूर जवळ येणार आहे त्या त्या पद्धतीने. चला, आपल्या दिंडीमध्ये लय अभंग. आपल्या दिंडीमध्ये ज्ञानोबाची ओळी भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, एकामेकाच्या विषयी जीववाढ आहे, प्रेम आहे. खरंच आहे. दुसऱ्या दिंडीत तेल नाही देत, कंगवा नाही देत, आरसा नाही देत, गंध नाही लावू देत. वा लोकही बी तसे, वारकरी तसे. आपल्या दिंडीत आपला ड्रायव्हर दुसऱ्या दिंडीतला वा आलेला आहे आणि तो वासुदेव महाराजांच्या दिंडीमध्ये जायचा. आणि यावर्षी ड्रायव्हर आपल्या दिंडीमध्ये आला. आल्यानंतर कोणी बाजी आता कसं काय वाटतं तुला? तर म्हणे, महाराज, मी दरवर्षी वासुदेव महाराजच्या दिंडीत, ते चांगली गोष्ट आहे. पण म्हणे या वर्षी या दिंडीत आलो, नवस ट्रॅक्टर घेतलं. मला फोन आला म्हणत, आलो म्हणत ते मुंड घेऊन. आल्यानंतर म्हटलं कसं काय वाटलं? ते एकदम गोड आहे म्हणे, माझी गोड आहे. आणि त्याचा पंगत गोड म्हणजे चांगले आहे म्हणे. हा, कारण एकामेकाच्या विषयी प्रेम आहे, जिव्हाळा आहे. हा हा हा, महाराजांवरती निष्ठा देखील आहे, भजन देखील आपलं चालू राहत असते. चला मला तिकडे जायचं नाही. आणि अशा पद्धतीने म्हणून आपला हा वारकऱ्यांचा थाट भगवंताच्या वारीला जात असताना आपलं हे अंतर्जितलं मुक्काम, दुपारचं जेवण, त्यानिमित्तानं आपले प्रवचन रूपी सेवा. आणि यावर्षी आपलं चिंतन चालू आहे पसायदानावरती. कारण 4 दिवस आम्ही एका श्लोकातले 4 मुद्दे मांडले. मग म्हटलं चिंचोलीपासून जेवढे प्रवचन होतील तेवढे प्रसादानावर. तुम्हाला ऐका वाटतं का दररोजचे प्रवचन? या मग आमच्यासोबत. महाराज मी आलो असतो हो, पण माझ्या पायाच्यानं आता झाले, पायाच्यानं 30 वर्षाच्या आधी का लग्न होते काय? नाही नाही, आमच्या मुलाचे लग्न, हा ताप होता, ते ताप होता. अरे संसारात काम संपतच नाही. आमची गुरुजी नेहमी सांगतो करा बाबा, एक माणूस समुद्राच्या काठावर गेला, कपडे काढले. दुसरा माणूस गेला, कपडे काढले, आंघोळ केला, नित्यनेम आवरला, लगेच निघाला. त्यांनी विचारलं का हा आंघोळ करायची आहे का? म्हणजे हो. आणि करा ना मग. आणि मी वाट पाहून आलो. आणि कोणाची? म्हणजे कोणाचीच नाही, समुद्राच्या लाटा शांत होण्याची. समुद्राच्या लाटा शांत होतील का? तसे संसारातले कामं संपतील का? म्हणून ज्ञानोबाराय बोलतात, तरी झडझडोनी वैलारी, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, जवरी चढ नगा. आजच नाट झाला आपला काकडे, जवरी चढ नगा, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तो तू आपले सोयीत पाय. गेल्या अनेक वर्षापासून या मुक्कामवाल्याला आम्ही दरवर्षी म्हणतो कोणा कोणी चला, याच मुक्कामवाल्याला म्हणतो असं नाही, सर्व मुक्कामवाल्यांना आम्ही चला म्हणतो, चला आमच्या सोबत, मस्त आनंद आहे. त्यापैकी एकच मुक्कामवाले येतात आपले, ते म्हणजे पातुर्डेचे. यावर्षी दोघेही जण आले, ते वयस्कर आहे पण दोघे जण सोयीस्कर आहेत. बघतो काकडा हरिपाठ येते, थोडं त्यांना कालवून लागलं, त्यामुळे थोडी प्रकृतींच्या आता नरम गरम आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, माझ्या जावयाचं काय म्हटलं तुम्हाला दही भात देणार तरी जेवण करायचं चांगलं वारकरी चालेल चला वा. म्हणून पसायदानावरती चिंतन व्हावं या हेतूने आपण यावर्षी पसायदानावरती चिंतन करत असताना आता या शब्दाने पसायदानाची सुरुवात आहे. आता म्हणजे कधी, आणि आता शब्द का वापरला असेल ज्ञानोबारायांनी? ज्ञानोबारायांनी श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज पुढे ही प्रार्थना आहे. पसायदान मागणी जरी असली तरी ते प्रार्थनापर मागणी आहे. आणि प्रार्थनापर मागणी असल्यामुळे आता या शब्दाने ज्ञानोबारायांनी आपली परंपरा सांगितली की आपली परंपरा अशी आहे, एक गुरु एक शिष्य.
आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्राने हे सांगितलं, मच्छिंद्राने गोरक्षनाथाने गहिनी प्रसादे, गहिनी नाथाने निवृत्तीनाथांना ज्ञानोबारायांनी सांगितलं, गुरुमाऊली आतापर्यंत एकाने एकालाच उपदेश केला आणि त्याने एकट्याने साधना केली, पण आता मला ती परंपरा थोडी बाजूला ठेवून सर्वांचा उद्धार व्हावा याकरता मी तुम्हाला आता विनंती करत, आता तुम्हाला मी प्रार्थना करत. ना आदिनाथ आदिनाथ गुरु शंकरा ना लागोनी शिष्य परंपरा. ज्ञानोबाराय तेही बोललेले आहे, हा या ज्ञानेश्वरीमध्येच बोललेले आहे. हे आपली एकाचीच एक परंपरा होती, पण आता गुरुमाऊली ती परंपरा बाजूला ठेवून अगदी सामान्य लोक, अनधिकारी लोक, ज्यांना कुठल्या प्रकारचं ज्ञान नाही, अशा लोकांचा उद्धार होण्याकरता ती परंपरा मी आता बाजूला ठेवत आहे आणि बाजूला ठेवून तुमच्या पुढे तीच मागणी मागत आहे. अजून मागायचं आहे आपल्याला. आता तुम्ही म्हणता म्हणून आता अधिकारी झालो म्हणून आता की तुम्ही प्रसन्न आहात म्हणून आता, कारण देणारा माणूस प्रसन्न पाहिजे. देणारा माणूस जर प्रसन्न असला ना, थोडं जरी दिलं तरी समाधानी, पण फार देऊन राहिला प्रसन्न नाही ती वर्गणी काही कामाची नाही. थोडी का देणं प्रसन्न अंतकरणाने, फार दिलं पण मन दुखत नाही, त्याला काय त्याला महत्व आहे. तुम्ही प्रसन्न आहात ना? हा हा माऊली मी प्रसन्न आहे, काय मागायचं ते मागा. माझ्या वाघ यज्ञाने तुम्ही प्रसन्न आहात ना? हे विश्वात्मक गुरुदेव, काय भावना असेल ज्ञानोबारायांची. गुरुक्षेत्र, गुरुदेवता, गुरु माता, गुरु पिता, गुरु सेवे परिता मार्गुणे दयाभंग गुरु हा संतगुरूचा राजा, गुरु हा प्राण विसा माझा, गुरुविन देव नाही तुझा, पाहता ती त्रिभुवनी. ज्ञानोबरायचं गुरुचे आचार्य वास्तवल्या ओव्या वाचा, वाचली की आपल्याला समजतं काय ज्ञानोबाराय समर्पित असते. समर्पित आहेत म्हणूनच एवढी विश्व कल्याणाची मागणी ही ज्ञानोबारायांनी केलेली आहे. विश्व कल्याणाची मागणी आहे म्हणजे विश्वात्मक देवाजवळ आहे. चला आता विश्वात्मके देवे गुरुनाम गुरु बाबुराव महाराज मेहुणकर ते आता शब्दावर म्हणतात 7 दिवस बोलले होते आसलगावला, आता फक्त. आणि त्याचं ते विशाल ज्ञान श्रीरामबाबाचे ते विद्यार्थी असल्यामुळे एक पाठी होते, फार मोठा अभ्यास देखील त्यांचा होता. आपल्या तिकडे जायचं आणि तेवढा विस्तार करून श्रोता देखील तसा तयार व्हायला पाहिजे. आता श्रोत्याचे डोळे लागून आले सांगतात, कारण वारकऱ्याचं कसं आहे, आराम अतिशय महत्वाचा असते. हा इथून का आले खामगाव, संडासले गाडी नेत हे ध्यानात ठेवत जा. हा होऊन आपण महाराजांचा लय प्रवास पटला. आणि आज महत्वाचं म्हणजे आल्याबरोबर तुमच्या कवडेवाणी शरबत दिलं, त्यामुळे वारकरी जरा थंड अतिशय चांगले झाले. आणि तुम्हाला महाराज प्रदक्षिणा असतं, हा असतंय मला मान्य आहे, पण आज थोडी प्रदक्षिणा कापसाची ट्रॅक्टर गाड्या भरणं ट्रक भरणं चालू आहे, त्यामुळे तिकडले जे लोक दर्शनाला आहेत त्यांनी इथं दर्शनाला यायचं, दर्शन घ्यायचं, प्रसाद महाराजांचा आशीर्वाद संपादन करायचा. चला आपल्या तिकडे यायचं. आता हे विश्वात्मक गुरुदेव, माझ्या वाघ यज्ञाने तुम्ही प्रसन्न आहात ना? बोलूच का तुम्ही तुम्हाला बोलायला बसवलेलं आहे. शिष्याने असं बोलावं की गुरु प्रसन्न झाले पाहिजे, पत्नीनं असं बोलावं की मालक प्रसन्न झाला पाहिजे, गड्याने असं बोलावं की आपला मालक प्रसन्न झाला पाहिजे, भक्ताने असं बोलावं की देव प्रसन्न झाला पाहिजे, देव देव प्रसन्न झाला. माझ्या वाघ येते तुम्ही प्रसन्न आहात ना? हा हा. तोषोणी म्हणजे प्रसन्न होऊन, तोषोणी मज द्यावे, मला हे द्या. मला म्हणतात काय भावना अशी ज्ञानोबा, स्वतः करता संत मागत नसतात, ते विश्व कल्याणार्थ मागत असतात. तोषोणी मज द्यावे पसायदान, हे पसायदान मला द्या. अजून मागायला सुरुवात नाही, हे पसायदान द्या. पहिल्यानेच मागणी केली पसायदानामध्ये, हे पसायदान मला द्या. कोणतं पसायदान द्या? जे खळाची व्यंकटी सांधो. सांधो इथं कसं सरा भविष्य काळच सांगितलेलं आहे, वर्तमान काळ. तोषोणी मज द्यावे. आहा, म्हणजे येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. इथं फक्त वर्तमान काळ आहे, बाकीचा भूतकाळच आहे. मग तुम्हाला इथली निष्ठा गुरुवरती, हा कसलं वा ज्ञानोबा आहे आणि देणार तुम्हाला, देणार म्हटल्याबरोबर ज्ञानोबाने विचार केलाच नाही, माझी श्रीगुरु मला देतीलच, त्यामुळे मला आनंद झालेला आहे. पुढे आपण पाहणार होते. चला, जे खळाची व्यंकटी सांधो, जे खळ लोक आहे त्या खळांचा वाकडेपणा जावो. व्यंकटी म्हणजे वाकडेपणा जावो.
कारण खळाचा खडपणा गेला की तो चांगला झाला. नाही कळलं? दगडातला ओबड धोबापणा काढून टाकला की त्या दगडामध्ये देवच आहे. प्रत्येक दगडामध्ये देव आहे, फक्त त्याला घडवणारा व्यवस्थित असावा. त्यातला ओबड धोबडपणा काढला, झाला त्याचा पांडुरंग. ओबड धोबडपणा काढला, झाले स्वामी महाराज. ओबड धोबडपणा काढला की झाले रुपलाल बाबा. म्हणजे तसं प्रत्येक माणूस हा हा परमात्मा स्वरूपच आहे, फक्त त्याच्या ठिकाणचा वाकडेपणा जावा, खडपणा जावा. खड खड मरो नाही. काय भावना असेल हो, ज्या समाजाने ज्ञानोबराला एवढा त्रास दिला, स्वतःच्या आईबापाला देहांत प्रायचित्त घ्यावं लागलं. बाकीचं चरित्र मला सांगायचं नाही. देहांत प्रायचित्त दिलं, शुद्धीपत्र भेटलं नाही, आळंदीत राहू दिलं नाही, सिद्धबेटामध्ये राहावं लागलं. मांडे खाण्याची इच्छा झाली, मांडे करता खापर नाही दिलं. एवढ्या हाल अपेष्टा ज्या समाजाने केलेल्या ज्ञानोबराच्या, आणि त्या समाजाची ज्ञानोबराला पहिल्याने आठवण झालेली आहे. हे संतांचं हृदय आहे, संतांचं हृदय आहे. आपलं तसं नाही. अधिक एक पुढचा मुद्दा बोलणार आहोत. ज्ञानोबाराय आई आहे आणि आई असल्यामुळे आई जाणत्या लेकराची काळजी करत नाही, ते नेणत्या लेकराची काळजी करत असते. का जाणत्याची काळजी करते? जाणत्याची नाही. जाणता जर असला ना, तो लगेच शाळेतून आले काय मला जेवायचं आहे, लगेच जेवण मागतोय. पण नेमका पाळण्यामध्ये पडलेला असतो, तो जागी झाला की आई लगेच त्याला उचलून घेते, स्तनपान करते. हे चांगल्याची आठवण कर. नंतर ज्ञानोबाची विषय बोलला, ज्ञानाबाई माझी अनाथाची, सनाथाची नाही. सनाथाची नाही असं म्हणायचं नाही तिथं. सनाथाची तर आहे, पण अनाथ. कृपावंत किती दिने बहु आवडती. साधकाचे मायबापच आहे ते. अनाथाची आई आता ही आपण जर म्हणतो साधकाचा मायबाप दरुशणी आहे का सर्वाभूती, हे लय गोड म्हणतात. आता आपल्याला नाही त्याला बा तेवढं देवाने आवाज काय करतात, पण आपल्या गाता येईल तेने गावे, येर हरी हरी म्हणावे. तिथं दिंडी आले आपले. नंतर बापू म्हटलं आमचा नित्यनियम झाला, आम्ही तुमच्या गावापर्यंत दिंडी आणून दिली, आता तुम्ही गावात म्हणा महादेवाच्या मंदिराला आम्हाला पोहोचवा, नंतर आम्ही आमचं भजन नित्याचं करतोच. मग चला आपल्या तिकडे जायचं. जे खळाची व्यंकटी सांडो खळ मरोना, वाकडेपणा जावं. वाकडेपणा निघून गेला की तो खरंच चांगला आहे, खरंच चांगला आहे तो. खळाचा कुटीलपणा नाहीसा व्हावा.
त्याचा कुटीलपणा नाहीसा झाला. उदाहरण जर द्यायचं झालं ज्ञानोबाच्या याच्यातलं, मी सांगून गेलो, एक वाक्य बोलून गेलो. ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. ते काय दादा, मी सांगून राहिलो, खळाचा कुटीलपणा निघून गेला की तोच चांगला होते, या मुद्द्यावर बोलून राहिलो मी. मग मग ते तुला मांडे येतात का? दादा मला येत नाही, पण आई करत होती तर मी पाहत होती. बरं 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 बरं, पण मांडे भाजण्याकरता खापर पाहिजे रे दादा. लगेच, कारण काही पदार्थ खापरावर होतात, काही पदार्थ ताव्यावर होतात, काही पदार्थ वाफेवर होतात, काही पदार्थ पाण्यात होतात, काही पदार्थ अन्य अन्य याच्यावर होतात. पण मात्र मांडा भाजण्याकरता खापर गेले आईसाहेब, मान खापर भेटलं, रस्त्यानं आला तो सुवास साठी भेटला. काय मुक्ते दादाला मांडे खाण्याची इच्छा झाली. त्यांचे शब्दात बरं, माझे नाही. संन्याशाची पोरं चटकेल झाले वाटते, घ्या आता काय चटकेलपणा. लगेच खापर फोडलं. आई साहेब रडत सिद्धपीठामध्ये गेल्या. ज्ञानोबारायांनी विचारून ते का रडतो? काकानं मारलं म्हणून. काकानं मारलं म्हणून नाही, दादाची इच्छा पूर्ण करतो. हा हा, कणिक भिजव. लगेच कणिक भिजवली. ज्ञानोबारायांनी योगाग्नीनं जठाराग्नी प्रज्वलित केला, पाठ तव्यासारखी लाल केली. लाल केली तर आईसाहेब पाणी शिंपडलं, सनकणी वाजलं. आईसाहेबांनी मांडा बनवला, लगेच ज्ञानोबारायांच्या पाठीवर टाकला. आता खळ लोकांचा स्वभाव असते, देणं घेणं काहीच नाही, पण कसं करतात तर पाहू म्हणतात. सप्त्यात कधी वर्गणी नाही, कधी पंगत नाही, कधी चहा नाही, कधी नाश्ता नाही, आणि लोक सप्ताह कसा करतात तर पायांचं वापर. काही गरज आहे का? काही नाही. हा खळ लोकांचा स्वभाव असतो. हा, मग त्या हिशोबाने असं वाटलं संन्याशाचे पोरं मनातले मांडे मनात खात असतील. तो सिद्ध बेटावर आला, येत असून त्याला वास यायला लागला. वास आल्यानंतर माणसाले पा वाटते रामू, वास आले की पा वाटते, आणि पा आलं की मग खा वाटते. म्हणून हे आचार्य हेटीवर कोणते लोक तर रोडवर कळ्या मारतात, त्यांच्या आलमोठे खाण्याकरता, समोसे खाण्याकरता, कचोऱ्या खाण्याकरता. त्याला एका त्याला म्हणलं, का रे तू तेल जळत नाही का? आम्ही लहान होतो, आमच्या आई म्हणे बाबू पाय धुवून ये, नाहीतर तेल जळते म्हणे कलईतलं. म्हणजे तू नाही जळत का रे? तो म्हणे मला जळते, पण लोकांना वास आला पाहिजे. आता वास कशा करता? वास आले की माणसाला खा पा वाटते, पा वाटले की खा वाटते, म्हणून म्हणे. तसं हिशोबाला वास यायला लागला, वास आले पा वाटते. त्याचं का आपल्यासारखं होतं बाबा, येशीन गिशीन हे ते डबल मधला साधी खोपडी बांधलेली. विश्वाने टाका उंच केल्या, पाहिलं तोंडाला पाणी सुटलं. एखादा मांडा आपल्याला भेटला पाहिजे. लगेच तो ज्ञानोबाराय हो निळ होते. आईसाहेब मुक्ताई मांडे टाकून आल्या, निवृत्तीनाथ मा जेवण करून आले. सोपान काका गाईची सेवा करायला गेले होते पोट्यामध्ये. हा विसोबा गेला, एक मांडा उचलला, लगेच पळत निघाला. पळत निघाला असताना आईसाहेब बाहेर आले. अ इसोबा, असे केसरासारखे का पडता? पंक्तीला जेवा. पंक्तीला जीव घातलं, परिणाम त्याचा खडपणा निघून गेला. तो आवण्या नागनाथला ज्ञानोबा म्हणजे नामदेव महाराजांचे गुरु ठरले खडपणा गेल्यामुळे. म्हणून ज्ञानोबाला माहित होतं माणूस चांगला आहे, त्याचा खडपणा गेला पाहिजे, व्यक्ती चांगली आहे त्याचा वाईटपणा गेला पाहिजे. चांगला गेला, वाईटपणा त्याचा निघून गेला, खडपणा निघून गेला की मग तो चांगला. म्हणून जे खळाची व्यंकटी सांडो, सांडल्यानंतर समजा वाकडेपणा निघून गेला, पण पुढची एवढी भावना आहे बघ, आहा, पुढच्या तया त्याला सत्कर्माच्या विषयी रती म्हणजे प्रेम उत्पन्न हो, असं महत्वाचा विषय ज्ञानोबारायांनी तुमच्या आपल्याकरता श्री गुरु निवृत्तीनाथ महाराजकडे प्रार्थना रूपाने मागितलेला आहे. आता याच्यावर बरेच मुद्दे आपल्याला मांडता येणार आहे. जे खडाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी, सत्कर्म कशाला म्हणतात, रती म्हणजे प्रेम असणं अतिशय महत्वाचे, असे दोन चार मुद्दे उद्याच्या प्रवचनामध्ये मांडू. आजची झालेली सेवा या ठिकाणी पूर्णविराम. जेवण होणार आहे. जेवण झाल्यानंतर महिला मंडळीची पंगत, महिला मंडळी पंगत झाली की लगेच सर्वांच्या आपल्या जेवणाचा कार्यक्रम झाला की लगेच आपण एक जण निरोप देऊ, कारण पुढे आपल्याला तेवढ्या चहा पाणी असते, पुढे बहुत करणे असते. त्यामुळे गणेशपूरला जिथं निवार आहे तिथं पाऊस येत नाही, जिथं निवार नाही तिथं पाणी आल्याशिवाय राहत नाही. गणेशपूरला काही एवढा निवारा नाही, पण मात्र मग तरी ते लोक व्यवस्था करतात. आजची झालेली सेवा याच ठिकाणी समर्पित करतो. ज्या परिवाराकडे हा मुक्काम आहे त्या परिवाराला कारण संत कामधेनू कल्पतरू चिंतामणी परिसापेक्षा असतात, म्हणून भगवंताच्या कृपेनं संतांच्या आशीर्वादानं संपूर्ण परिवाराला खामगाव निवासी असतील, इथं असतील, त्याच्या क्षेत्रामध्ये असतील, माझी लय महाराजांची कृपा आहे. आम्ही मागच्या बारीनं आलो, त्यांच्या मुलाचा सत्कार झालेला आहे सेंद्रिय शेतीमुळे. आम्ही त्या सत्काराला हजरच होतो. भाग्य म्हणा ते बी अशा पद्धतीने झालेली सेवा महाराजांच्या चरणी समर्पित. या परिवाराला भगवंताच्या कृपेनं रुपलाल बाबाच्या संत महात्म्याच्या आशीर्वादानं दंड आयुष्य लाभो, आई आरोग्य धन समृद्धी सर्व काही प्राप्त हो आणि उत्तराउत्तर संपूर्ण परिवाराकडून तसेच बाबांची सेवा काही वाचिक मानसिक आणि धनिक सेवा घडो एवढीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा समाप्त. पुंडलिक वरदा.